ATM ATM म्हटलं की आपल्या समोर येतं एनी टाइम मनी, म्हणजे जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा तुम्ही पाहिजे तेवढे पैसे एका मशीन मधून जाऊन काढणं म्हणजे त्या मशीनला आपण ATM म्हणतो. ATM नावाचा जो प्रचलित होता, परंतु तोच शब्द आज मात्र ATM म्हणजे एनी टाइम मिल्क असा उद्देशानं पुण्यातील कात्रजमधील आंबेगाव या ठिकाणी ATM मशीनची सुरुवात करण्यात आली आहे.
म्हणतात ना, पुणे तिथे काय उणे. ATM म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते पैशांचं मशीन. पण तुम्ही कधी दुधाचं ATM मशीन पाहिलंय? चक्क या ATM मधून शुद्ध आणि सकस दूध मिळतं. यात कसलीच भेसळ नसते. ही किमया केली आहे बायफ संशोधन विकास प्रतिष्ठान पुणे येथील पशुपोषणशास्त्र प्रमुख डॉक्टर मनोज आवारे आणि त्यांचे मित्र सचिन इंगवले आणि अभिषेक पन्हाळे यांनी.
नमस्कार मित्रांनो, मी doctor Manoj Kumar Janardan Aware, royal three milk A T M ह्या संकल्पनेचा संस्थापक आणि माझे जे पार्टनर्स आहेत श्री अभिषेक पन्हाळे आणि सचिन इंगवले या सर्वांतर्फे आपलं हार्दिक स्वागत. आपल्याला माहिती आहे की सोसायटी लेवलला किंवा घरोघरी शुद्ध आणि पौष्टिक दूध मिळणं हे खरंच खूप अवघड झालेलं आहे आणि ते मिळण्यासाठी आपल्याकडे माहिती आहे की भेसळयुक्त दूध मिळतं किंवा प्युअरिटी नसते, काहीतरी मिक्स दूध असतं किंवा आर्टिफिशियल किंवा कृत्रिम ज्याला म्हणतो ते दूध असतं. तर ह्याला आळा घालण्यासाठी मला असं जाणवलं की सोसायटी लेवलला आपण ही संकल्पना आणली पाहिजे. अर्थात भारतामध्ये प्रथमतः ही कन्सेप्ट आलेली नाही आहे, परंतु मिल्क ATM कन्सेप्ट जी महाराष्ट्रात आणि त्यातल्या त्यात पुण्यामध्ये आली ते आम्ही फर्स्ट किंवा पहिल्यांदा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हा मुद्दा महत्त्वाचा आहे की या मिल्क ए टी एमच्या माध्यमातून आम्ही दोन प्रकारची शाश्वती देतो. एक म्हणजे हे सर्वात महत्त्वाचं आहे दुधाचं माध्यम, कारण गाईचं किंवा म्हशीचं जे दूध येतं ते अशा दूध उत्पादकाकडून येतं की ज्याच्याबद्दल आम्हाला माहिती आहे आणि शुद्धता तिथे जपली जाते, कुठल्याही प्रकारची भेसळ नाही आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की क्वालिटी, म्हणजे ह्या दुधाची क्वालिटी ही उत्तमच आहे. जे काही आम्ही फॅट आणि एस एन एफचे गुणधर्म त्यात असले पाहिजे ते आम्ही राखतो किंवा मेंटेन ठेवतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, बऱ्याच जणांना वाटतं की हे टँकमध्ये जे चिलरमध्ये दूध आहे तर ह्या मशीनचं क्लिनिंग कसं होतं. मित्रांनो, ह्या मशीनचं क्लिनिंग मिल्क ए टी एमचं दररोज अर्धा तास जातो, परंतु हे फुल्ली ॲटोमॅटिक आहे, त्यामुळं पाईपमध्ये दूध राहण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही, कारण ते सेन्सरद्वारे परत टाकीत खेचलं जातं. त्याच्यामुळं बॅक्टेरियल इन्फेक्शन त्या दुधामध्ये किंवा लोड बॅक्टेरियल लोड वाढायचं काही कारण नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की ॲटोमॅटिक प्रोसेस असल्यामुळं दररोज ह्या मिल्क ए टी एमद्वारे आपण दुधाची ए टी एमची स्वच्छता करतो, त्यामुळं प्युअर आणि हायजेनिक स्वच्छ असं दूध आपलं घरोघरी पोचतं. त्याच्यामुळं आपण सर्वांनी पुढे यावं आणि अशा प्रकारची रॉयल थ्री मिल्क ए टी एमची कन्सेप्ट आहे ते आपल्या शेजारच्या सोसायटीमध्ये म्हणा किंवा तुमच्या सोसायटीमध्ये आणि समाजामध्ये बसवावी ही विनंती करतो.
त्यांनी कात्रजजवळील आंबेगावातील प्रेस्टिन पॅसिफिक सोसायटीतील हे ATM मशीन बसवून दूध विक्रीसुद्धा सुरू केली आहे. पंधरा लिटरपासून सुरू केलेली दूध विक्री आता चारशे पन्नास लिटरपर्यंत पोहोचली आहे.
असं दुधाचं ATM आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत फायदेशीर होऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्याच्या दुधाला पक्की बाजारपेठ मिळू शकेल. या संदर्भात आणखी आणि काही माहिती हवी असेल तर आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा.
नमस्कार. या ठिकाणी अं, एक ग्राहक आलेले आहेत जे ATM मशीनच्या माध्यमातून दूध घेत आहेत. तर मला सांगा ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव प्रियंका ढगे.
प्रियंका ताई, तुम्ही या ठिकाणी किती दिवसापासून येत आहे?
इथं आता सहा महिने झाले जवळपास.
तुम्ही या ATMचा लाभ घेताय?
हो.
तुम्हाला तुमच्याकडे जो दूध देणारा भैया आहे किंवा दूध देणारा जो दूधवाला आहे, त्या दुधात आणि या दुधात काय फरक आहे?
जे घरी येतं दूध ते थोडंसं पातळ असतं. हे दूध जरा घट्ट असतं आणि या दुधावरती शाई वगैरे येते चांगली.
दुधाची गुणवत्ता चांगली आहे.
हो.
त्याचबरोबर मला एक सांगा की जो भैया दूध तुम्हाला जो घरी दूधवाला देतो, ते दूध आणि ह्या दुधात जो फरक आहे की तुम्ही तो दूध तुम्ही घेता दूधवाल्याकडून आणि हे दूध घेता, याच्यामध्ये तुम्हाला अ, फरक काय जाणवतो की क्वालिटी?
ते आता घरी दूध देतात तर त्याचं कसं असं टायमिंग ठरलेलं असतं ना, मग त्या टाईममध्ये आमचं समजा एक लिटर दूध आम्ही घेत असेल आणि एखाद्या वेळेस आम्हाला जर ॲडिशनल म्हणजे एक्स्ट्रा दूध अवेलेबल पाहिजे असेल तर ते भेटत नाही त्यावेळेस. आणि इथे ह्या ATM मशीनद्वारे म्हणजे आम्हाला कधी पण एनी टाईम सकाळी सहा सात वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत कधीही तुम्हाला किती प्रमाणात दूध पाहिजे असेल तेवढं अवेलेबल असतं. आम्ही येतो स्वतःहून येऊन ATMद्वारे आम्ही दूध घेऊन जातो.
निश्चित ह्या मशीनच्या माध्यमातून कधीही कितीही प्रमाणात ज्यांना दुधाची गरज असेल त्या पद्धतीने ते दूध इथून घेऊन जाऊ शकतात. या मशीनचा फायदा निश्चित जसा ग्राहकांना आहे त्याच पद्धतीने हा फायदा जो आहे तो इथे जे शेतकरी बांधव आहेत या शेतकरी बांधवांसाठी खरंच एक खूप छान आणि उत्कृष्ट मशीन आहे, ज्या मशीनच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना त्यांना बाजारसाठी उपलब्ध करावी लागणारी बाजारपेठ आहे ती त्यांच्या जवळ होऊ शकते. त्यांनी उत्पा- त्यांच्याकडून जे उत्पादन होणारं दूध आहे ते दूध डायरेक्ट ग्राहकापर्यंत या ATM मशीनच्या माध्यमातून सहजरित्या पोहोचू शकतं. त्यामुळे शेतकरी बांधवांना याच्यामध्ये चांगल्या पद्धतीची बाजारपेठ मिळू शकते. कॅमेरामॅन संदीप घुलेसह Tushar Paygude, news now network, Pune.